Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मोहसिन खान दिग्दर्शित डिलिव्हरी बॉय येत्या नऊ फेब्रुवारी रोजी प्रदर्शित होणार असून या चित्रपटातील तू आई होणार हे नवे कोरे गाणे प्रेक्षकांच्या भेटीला आले आहे. प्रथमेश परब, पृथ्वीक प्रताप, अंकिता लांडे पाटील आणि आठ गर्भवती महिलांवर चित्रित करण्यात आलेले हे गाणे अतिशय कलरफुल आहे. खूपच सुंदर बोल असणारे हे गाणे डोहाळे जेवणाचे असून हे सुरेल गाणे आर्या आंबेकरनं गायलंय. तर या गाण्याला प्रशांत मदपुवार यांचे अर्थपूर्ण बोल आणि चिनार महेश यांचे संगीत लाभले आहे. अंकिता ही तू आई होणार या गाण्यातून एका वेगळ्याच लुकमध्ये समोर आली. तिचा हा सोज्वळ लुक तिच्या चाहत्यांना नक्कीच आवडेल. हे गाणे जितके श्रवणीय आहे तितकेच त्याचे सादरीकरणही उत्कृष्ट आहे. डोहाळे जेवण हा प्रत्येक गर्भवतीसाठी स्वतःचे लाड पुरवून घेण्याचा दिवस असतो. या आठ गरोदर बायकांचा कौतुक सोहळा आणि सेलिब्रेशन करणारे हे गाणे आईपणाची हळवी भावना या गाण्यातून व्यक्त होत आहे. गाण्याबद्दल दिग्दर्शक मोहसिन खान म्हणतात, डोहाळे जेवण हा प्रत्येक स्त्रीचा आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण असतो. या निमित्ताने स्त्रिया आपले कोवळं कौतुक पुरवून घेतात. या गाण्यातही तेच दाखवण्यात आले आहे. हे गाणे चित्रित करताना सगळ्यांनीच धमाल केली. गाण्याचे बोल, संगीत, गायन ही खूपच सुंदर भट्टी जमून आली आहे. सिनेपोलिस आणि दीपा नायक प्रस्तुत लुसिया एंटरटेनमेंट प्रोडक्शन निर्मित डिलिव्हरी बॉय या चित्रपटाचे डेव्हिड नादर निर्माते आहेत, तर फेलिक्स नादर, विकास श्रीवास्तव, विकास सिंग, राज धाकड आणि ऋषिकेश पांडे सहनिर्माते आहेत. या चित्रपटाचे लेखन राम खाटमोडे आणि विनोद वनवे यांनी केले आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.